मित्रांनो, तुम्ही एखाद्या ठिकाणी कुठे सहलीला गेलेले आहे का? कुठे तुम्ही वेगवेगळ्या ठिकाणचे पर्यटन स्थळ बघितलेले आहे का? वेरूळ असेल, आपलं जे छत्रपती संभाजीनगर असेल किंवा इतर राज्यातील जे हिमालय, मनाली किंवा वैष्णो माताचे ठिकाण म्हणजे कटारा असेल, अयोध्यातील मोठे राम मंदिर असतील, अशी बरेचसे ठिकाणचे पर्यटन स्थळ तुम्ही पुस्तकातून अनुभवलेलेच असेल. पण त्याच्यानंतर तुम्ही सहलीला त्या ठिकाणी नक्कीच गेलेला असाल आणि तुम्हाला तुमच्या गुरुजींनी नक्की ते स्थळ दाखवलेले असेल. तर आपण या अनेक स्थळाबद्दल आपण जाणून घेऊया आणि बर्फवृष्टी कशी होते तिथे जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर जर नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो, व्हिडिओला शेअर करा आपल्या मित्रमैत्रिणीपर्यंत आणि तुमची प्रतिक्रिया आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये द्या, ही तुम्हाला कळकळीची विनंती भावांनो. तर सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. Stay tune. तर भावांनो, आपण बऱ्याचशा ठिकाणी गेलो असेल, जे काही पर्यटन स्थळ मी उल्लेख केले तुम्ही त्या पर पर्यटन स्थळावरती गेलेले असाल, मोठमोठे मंदिरं बघितलेले असेल, खरं आहे ना? तर मग असं ठिकाण कधी बघितलं नाही बघितलं आहे का तुम्ही, ज्या ठिकाणी बर्फ होतात, बर्फाची वृष्टी होते, जसे हिमालय असेल, इतर काही ठिकाण असेल, तुम्हाला बर्फाची चाहूल, बर्फाचा स्पर्श जाणवलाच असेल, हे खरं आहे ना? अशीच एक गोष्ट आहे हिमालयाची. जेव्हा माझा मित्र हिमालयाला सहलीला गेला, हिमालय बघण्यासाठी गेला, तर तो असा सांगू लागला की आम्ही जेव्हा दिल्लीला उतरलो तिथं उन्हाचा खूप तापमान आहे मित्रा. त्याच्या पुढे हिमालयाला गेलो आणि तिथं आम्ही राहिलो, खूप छान वातावरण होतं, पण आंघोळीची व्यवस्था होती, पण बर्फाचं थंड पाणी यायचं नळावाटे. मग तिथं एक कुंड होता म्हणे गरम पाण्याचा, तिथे गेले, आंघोळ केली. पण आपण जे जे पाणी बॉटलमध्ये घेत होतं ते पाणी शिशीतच थंड होऊन जायचं म्हणे, बर्फ तयार होऊन जायचं आपोआपच. आणि दुसरी गोष्ट अशी आहे म्हणे की लोक तिथं गॅसवरती पाणी तापवून गरम पाणी पि गरम पाणी करून पित असतात. हे तिथलं वैशिष्ट्य आहे भावांनो. आणि बर्फवृष्टी पण खूप होते बरं का.
आणि तिथं असं आहे की ज्या ठिकाणी बर्फवृष्टी झाली तिथं माणसाचं कसं होत असेल. अरे भावांनो, आपले जे सैनिक असताना तिथं ते खूप रक्षण करतात. ल- आपली आपल्या रक्षणासाठी ते थांबतातच. मग बर्फ असो, पावसाळा असो, आपल्या देशाचे रक्षण तर करावेच लागेल ना भावांनो. म्हणून म्हणतो, तुम्ही एखाद्या ठिकाणी जाऊन सहलीला भेट देऊन या. जसं तुम्ही पुस्तकात वर्णन केले ना, तर तुम्ही आपल्या जे सहलीचं वर्णन आहे ते एका फोनच्या नोटबुकमध्ये टिक करून ठेवायचं, त्याचा व्हिडिओ तयार करायचा. हे तुम्हाला कळकळीची विनंती भावांनो. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच नक्की व्हिडिओ स्किप करू नका मित्रांनो आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहायचं. चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. बाय बाय मित्रांनो, राम राम मंडळी.